आज या कार्यक्रमाला आणि आपल्यावर सातत्याने प्रेम करणारे आदरणीय डॉक्टर विकासभाऊ आमटे, ज्यांच्या आनंदवनच्या कुशीतून जे जे पुढे आले त्यातलेच एक आणि आमचे मित्र सन्मित्र डॉक्टर संजय भाऊ उगेमुगे, आजच्या या कार्यक्रमाचे सन्मानमूर्ती आदरणीय पद्मश्री डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम सर, श्रीमती नम्रता वहिनी आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष अरविंद पाकडेजी, या जीवन शिक्षण मंडळाचे संस्थापक सदस्य ॲडव्होकेट मामू गडकरी, वय वर्ष 92 आहे त्यांचं. त्यांनी इच्छा व्यक्त केली की मी पूर्ण वेळ तर येऊ शकणार नाही, परंतु मेश्राम सरांच्या सत्काराच्या वेळेस 2-5 मिनिटासाठी मी येतोय, त्यामुळे त्यावेळेस ते येतील. इथे उपस्थित आदरणीय प्रेमानंद गजबी सर, पिल्लेवान सर, शिरीष भैया, सगळे नामवंत म्हणजे मुंबईवरून आले, पुण्यावरून आलेले लोक आहेत आणि आता वाटेत आहेत, कारण की अशा ठिकाणी कार्यक्रम होतोय की 5-10 मिनटं त्यांना इकडे तिकडे गुगलबाई बरोबर काही डायरेक्शन देऊन राहिलेली नाही आहे, तर त्यामुळे येतील. मित्रांनो, जीवन शिक्षण मंडळ जेव्हा स्थापन झालं आणि पहिली बॅच मला वाटते 64ची असायला पाहिजे, बहुतेक 64 65ची असायला आहे. मग तेव्हापासूनचे आत्तापर्यंत दरवर्षी काय होतं की ज्या बॅचचे असले तर आता आम्ही समजा 81-82चे आहोत, तर मग आम्ही आमच्या वर्गातल्या तुकडीतले लोक एकत्रित यायचो. म्हणजे महेंद्र तुझ्या तुकडीतले वेगळे येणार, प्रशांतच्या तुकडीतले वेगळे येणार आणि सगळे असे वेगवेगळ्या तुकडीचे लोक एकत्रित येतात आणि 15-20 मित्र जमतात, एन्जॉय करतात, जुन्या आठवणींना उजाळा देतात आणि आपापल्या घरी आपापल्या गावी परततात. अरविंद भाऊ आणि मी, प्रशांत, सुरेश भाऊ झुरमुरे या सगळ्यांनी असा विचार केला की याला व्यापक स्वरूप कसं देता येईल, की सगळ्या बॅचचे विद्यार्थी, जे पहिल्या बॅचपासूनचे आत्तापर्यंतचे विद्यार्थी जे ॲक्टिव्ह आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, त्यांना एकत्रित कसं आणता येईल. मग त्यातल्या त्यात आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट अशी होती आपल्यासाठी की जगविख्यात जागतिक ख्यातीचे आणि आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी, जीवन शिक्षण मंडळाचे आजीव विद्यार्थी, आजीव सदस्य डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम. प्रत्येकाला नाव माहिती आहे, प्रत्येक बॅचच्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की नाही हे चंद्रशेखर मेश्राम सर तर या शाळेचे विद्यार्थी आहेत, बस तेवढंच. पण त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं धाडस कोणामध्ये नाही मात्र. कसं जायचं, एवढा मोठा माणूस म्हणजे फक्त भारतच नाही तर आंतरराष्ट्रीय वेगवेगळ्या जागतिक याच्या त्या संघटनेवर ते संस्थांवरती ते होते आहेत. आणि त्यातल्या त्यात त्यांना यावर्षी पद्मश्री जाहीर केली, ही तुम्हा आम्हासाठी प्रत्येकासाठी अभिनंदनाची बाब आहे. आपल्या उमरेडसाठी, आपल्या शाळेसाठी आपला हा कौतुक सोहळा होतो. आता प्रश्न राहिला एकत्रित कसं यायचं, तर जीवन शिक्षण मंडळाचे 7 संस्थापक शिक्षक होते, ते एकही हयात नाहीत. परंतु Bakade sir, Towar sir, Kate sir, Sapate sir, Warambe sir, Zade sir असे 6 शिक्षकांनी जे त्यांना आम्ही असं बघितलेलं की सातत्याने त्यांचं आप बैठिए इधर ही. सातत्याने आम्हाला त्यांचा अभिमान वाटतोय. वेगवेगळ्या क्षेत्रात हे लोक त्या लोकांनी उंची प्राप्त केलेली आहे. बाकडे सरांचं तर एक वेगळंच हे होतं. त्यांनी आम्हाला श्रमसंस्काराची किमया त्यांच्यामुळे कळली, कारण की त्यांनी थेट जे मैत्री होती बाबा आमटेंशी त्यांची, तर ती त्यांनी आम्हाला तिथे जोडलं आणि दरवर्षी सोमनाथच्या शिबिरात त्यांनी आम्हाला नेलं की नाही जा. तिथे आम्ही काय दिवे लावायचं हे विकास भाऊ सांगतीलच. उमरेडची मंडळी म्हटली की उजेड पडलाच आम्ही नेहमी, मग तक्रारी यायच्या आणि ते सर सावरून घ्यायचेत मग ते की तुमच्या शाळेतले पोरं असे आहेत, पण ते पोरं असे होते म्हणून इतक्या उंचीपर्यंत गेलेले आहेत. हा एक त्यातला म्हणजे याचा अर्थ असा नाही की चंद्रशेखर मेश्राम सर असे होते असं नाही आहे. ते महारोगी सेवा समितीचे ते सदस्य आहेत, ते मंडळात आहेत, ते ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. म्हणजे ज्या मातीतून आपण घडलो आणि इतक्या उंचीपर्यंत जातोय तर ती आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब होती. योगायोगाने आम्ही विचार केला की अलीकडेच बाकडे सरांचं निधन झालं, वय वर्ष म्हणजे आत्ता त्या परवाच्या 11 तारखेला ते जर असते तर आपण 95वा वाढदिवस त्यांचा साजरा केला असता, पण ते आपल्या नाही. आणि हे नैसर्गिक आहे की जे आलेला माणूस तो कधी ना कधी जाणार. पण त्यांनी जे आपली जडणघडण केली सपाटे सर आदर्श होते, सिमो झाडे सर नाटककार, पत्रकार, वेगवेगळ्या याच्यात होते. या तिघांचंही म्हणजे बाकडे सरांची जयंती 11 सप्टेंबरला, सपाटे सरांची पुण्यतिथी 20 सप्टेंबरला, झाडे सरांची पुण्यतिथी 7 सप्टेंबरला आणि याशिवाय तोवर सर, घाटे सर आणि वरंबे सर यांचे योगदान अतुल्य आहे सगळ्यांचं. मग असा एक कॉमन आपण महिना निवडायचा का की जिथे आपण एकत्रित यायचं आहे? मग एकत्रित येण्यासाठी निमित्त काय की हे सगळे आदर्श शिक्षक आहे आपल्यासाठी, पण आपले विद्यार्थी आदर्श घडलेले आहेत. मग या आदर्श सगळ्या माजी विद्यार्थ्यांनी असं ठरवायचं की त्यातल्या त्यात जे म्हणजे 65च्या वर गेलेले आहेत आणि प्रचंड आदर्शवादी आहेत आणि त्यांनी हे झालेलं, तर त्यांना आपण आदर्श विद्यार्थी सन्मान देऊया. खरं तर चंद्रशेखर मेश्राम सरांची उंची पाहता आम्ही फक्त एवढंच अभिमानाने जेव्हा वाटत होतं की आम्ही या शाळेतले विद्यार्थी आहोत आणि हे सगळं ते येतील की नाही, ते स्वीकारतील की नाही, पण धाडस केलं, म्हटलं एक फोन तर लावून बघूया. सरांना देशपांडे सभागृहात पकडलं एका कार्यक्रमाच्या निमित्त, म्हटलं भेटायचं आहे, असंच थोडंसं बोलायचं आहे. तर त्यांनी म्हटलं फोन येतो की नाही, पण मेसेज आला, तू नागपूरला आहेस तर ये भेटायला. मग अरविंद भाऊन आणि प्रशांत येऊ शकला नाही, म्हटलं चला जाऊ. आणि हा विचार आम्ही मांडला. त्यांनी एका शब्दात हो म्हटलं. त्यांनी हे पाहिलं नाही की खूप तिथे हजारो लोक असतील, ती व्यापकता आणि ते स्नेह. म्हणून मेश्राम सर आम्ही अगदी कृतज्ञ आहोत, तुम्ही एका शब्दात निमंत्रण स्वीकारलं. आणि या वर्षीपासून आम्ही असं ठरवलंय की आदर्श माजी विद्यार्थी सन्मान दरवर्षी कोणाला ना कोणाला द्यायचा, ज्यांची एकदम खूप भरून भरारी आणि आम्हाला अभिमान वाटतोय. आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही त्या शाळेचे विद्यार्थी आहोत. आम्हाला अभिमान वाटतो की आमचे जे हयात आहेत शिक्षक त्यांचे आम्ही विद्यार्थी आहोत. पिल्लेवान सर आहेत तिथे, रंधे सर आलेले आहेत, बाकी सगळे शिक्षक आलेत, विभाताई भुसारी आहेत, सगळे चुरमुरे मॅडम आहेत, असे किती कितीतरी हे आहेत की आम्हाला अभिमान वाटतो. तर हे सातत्याने चालणारी प्रक्रिया असते. प्रेमानंद गजबी सरांचं नाव घेतलं तर म्हणजे असं आकाश वापल्यासारखं वाटतं त्यांचं नावच. नाव जेव्हा मी दिल्लीत राहताना जेव्हा असं वाटायचं, जेव्हा नाट्य क्षेत्र आणि ह्या चळवळीच्या गोष्टी होत्या, प्रेमानंद गजबी तुमच्या शाळेचे विद्यार्थी, म्हणजे ते समोरचे असे पाहतात आपल्याला काय हा काहीतरी बनवतोय की काय, परंतु ही आमच्या उमरेडसाठी मोठी देण आहे. तर त्यामुळे दरवर्षी आम्ही हा व्यापक स्वरूपात, म्हणजे आपण जे आहोत याचा अर्थ हा व्यापक नाही अशातला नाही, परंतु मोठ्या प्रमाणात आपण हा कार्यक्रम आता उमरेड, दिल्ली, पुणे, मुंबई वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येकाला वाटतं की आपण या या शहरात घेऊ, तर त्या ठिकाणी पुढच्या वेळेस सप्टेंबरमध्येच पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात घेण्याचा आमचा हा संकल्प आहे. आता मी थोडंसं वळतो इथे. मगाशी बोलता बोलता म्हणालो की आनंदवनचं आणि आमचं जे नातं आहे, आता डॉक्टर संजय भाऊ उगेमुगे हे त्याच कुशीतलं बाबा बाकडे सरांनी आम्हाला तिथे पाठवलं. त्यात सामाजिक कार्याची आमच्यात जे बीजारोप जे झालेलं आहे, तर आम्हालाही वाटलं की आनंदवनचा प्रकल्प पाहिला तर असं वाटतं की नाही, आपणही असं काहीतरी करावं. पण जेव्हा आपण असं काहीतरी करायला जातो तेव्हा वाटतं की हे सोपं नाही. ते फक्त विकास भाऊ आमटेच आहेत की करू शकलं, आनंदवनचा डोलारा ते पेलू शकलेत, ही साधी गोष्ट नाही. भाऊंच्या चेहऱ्यावरचं जे हास्य असतं ना, पण त्याच्या वेदना मला माहिती आहे. तिथे कौस्तुभला आणि बाकी सगळ्यांना तिथे दिल्लीला येऊन ज्या फेटा माराव्या लागतात त्या मी प्रत्यक्ष डोळ्याने बघितल्या आहेत. की एवढा मोठा प्रकल्प चालवायचा, महारोग्यांसाठीचा प्रकल्प चालवायचा, तर हे सगळं होतं. आता मी इथे व्यसनमुक्तीचा आमचा जो प्रकल्प आहे भारती आणि मी करतोय विकास भाऊ, ही देण तिथलीच आहे. इथे कोणी येतं ना तर मी म्हणतो तुमच्या आयुष्याचा सार काय आहे व्यसनमुक्तीसाठी जे येतात, तर हे थांबला ना सूर्य कधी ही प्रेरणा. म्हटलं हे तुमच्या ही गीता आहे तुमच्यासाठी, हे बाबा आणि साधनाताई. म्हटलं हे जर घेतलं, हे जे बाबांनी कविता लिहिलेली आहे ते त्या रुग्णांसाठी जी लिहिलेली आहे त्यातून तो संकल्प आपल्याला करता येऊ शकतो. संजय भाऊ उगेमुगेने हा मोठा प्रकल्प तिथे संजीवन वृद्धाश्रम, योग आणि बाकी 65 एकरचा परिसर आहे तो अप्रतिम. त्यांना माहिती आहे, डोक्यावर केसर आले नाहीत त्यांच्या तो प्रयोग करता करता सगळं म्हणजे हाल होऊन जातं. विकास ऐसा हो गया वैसा हो गया, म्हणजे बाबांपासून घेतलेले हे आम्हाला इथे कळतं ना. हा प्रयोग इथे जेव्हा करतो, इथे जे चालवतो तेव्हा आम्हाला कळतं की हे कसं कसं चालवायचं. आता एक गंमत म्हणून सांगतो आणि मी जास्ती वेळ घेत नाही, कारण की आपल्याला यांना ऐकायचं आहे. आज चंद्रशेखर मेश्राम सरांना ऐकायचं आहे आणि विकास भाऊंना ही जे आहे ते सुवर्ण मध्य जो आपल्या आमच्या जीवनाशी जो गाठलेला आहे दोघांच्या याच्यात त्यांना ऐकायचं आहे. एक मित्र माजी विद्यार्थी मला म्हणाला की विकास भाऊ दरवर्षी आम्ही भेटतो, मी या कार्यक्रमाला तर आता येऊ शकत नाही, बिझी आहे, तर पण मला एक सांगायचं आहे की तुम्ही आता जवळपास 15 वर्षाला व्यसनमुक्ती केंद्र चालवता, तर 15 दिवसात माझी दारू सुटन का म्हणे. म्हटलं 15 तू केव्हापासून घेतो? मी कॉलेजच्याच वेळेस घेतो, आपल्या शाळेच्या वेळेसच घेत होतो म्हणे. का त्या मैत्रिणीसोबत काही जमलं नाही त्यामुळे ती गेली, दुसरी आली आयुष्यात चांगली, पण चांगला आहे. पण म्हटलं तू इतक्या वर्षापासून घेतोस आणि 15 दिवसात माझी दारू सुटेल अशी अपेक्षा का करतो तू? तर म्हणे की नाही, आपल्याला आता असं रिटायरमेंटकडे येऊन राहिलो मी, आता चांगलं जीवन जगायचं आहे. तर म्हटलं नाही, तू विचार कर आणि तू इथे ये, इथे आमचं सगळं काउन्सिलिंगची टीम आहे, चांगला उपचार तुझ्यावर करू आणि तू मनातून ठरव की मला यातून बाहेर पडायचं आहे. मी अशी कधी घेत नाही, मी म्हणे फक्त होळी अमुक तमुक आणि मित्र भेटतात तेवढे, आणि मग माझ्या बायकोला आठवण येते की खूप दिवसात बसलो नाही आपण, म्हणजे हे सांगतो, माझ्या बायकोला आठवण येते खूप दिवसात आपण घेतली नाही.
त्यांनी जोडी जमवून टाकलेली होती, तर आपण असं घेता येईल. तर अशी अदामत देतो, पण मला आता पूर्ण सोडायची आहे. म्हटलं ये, पण त्यानंतर म्हटलं तू आता इथून जर दुरुस्त होऊन गेलास की एक निरोगी असं करण्यासाठी तुला एक चांगलं मी हे दाखवतोय, डॉक्टर संजय उगेमुगेंच्या तिथे जा म्हटलं, तिथे योग कर, तिथे सगळं तुझी शरीर शुद्धी कर. अरे वा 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 म्हणे, खूप छान हे होईल. मग म्हणे मी तीर्थक्षेत्राला जाण्यासाठी मोकळा. म्हटलं तीर्थक्षेत्राला जाण्यासाठी मी तुला ते तीर्थक्षेत्र सुचवतो. तर म्हणे कसं काय, कुठलं? तर म्हटलं आनंदवनात जा. तिथून निघाला संजय उगेमुगेंकडून की संजीवनमधून निघाला की आनंदवनला जायचं. ते कोणतं तीर्थक्षेत्र आहे म्हणे. अरे म्हटलं ते गुरुतेने सौंदर्याचा ध्यास घेतलेलं ते तीर्थक्षेत्र आहे आनंदवन. ते बाबा आमटेंनी आणि आता विकास भाऊ त्या जिकरीनी चालवते तिथे जा. अरे का म्हणे, ते बाकडे सरांनी आपल्या मागे असं लावून दिलं होतं, चालेल तिथे सोमनाथला जायचो, आनंदवनला जायचो आणि ते ज्यांना हात नाही ते आम्हाला चालेल जेवण वाढवत होते म्हणे. तिथे कसं तरी वाटतं म्हणे. म्हटलं हे तर म्हणून काय, त्यातून आपण निघालो ना, इतक्या उंचीवर पोहोचलो. तर पण तिथं खरंच हे होईल का म्हणे तिथे गेल्यानंतर मनात म्हटलं तुझ्या मनात चांगल्या भावना येतील, पॉझिटिव्ह हे येतील की आपणही आता रिटायरमेंटकडे आलो, चांगला संस्कार आपल्यात जर पाहिजे असेल आणि आता उत्तरार्ध जो आहे आयुष्याचा तो इथून काहीतरी घेऊन आनंदवनशी जूळ, तिथे तुझं योगदान दे, संजीवनशी जूळ, तिथे योगदान दे. पण साला तिथे नाही जमलं तर म्हणे, म्हणजे डोक्यात पुन्हा जर ते विचाराने म्हटलं तू व्यसनमुक्ती केंद्रातून निघून काही होऊ शकणार नाही, मग डॉक्टर उगेमुगेकडे जाऊन काही होणार नाही आणि विकास भाऊंकडे जाऊन तुझ्या डोक्यात जर असेल तर मग म्हटलं तुझ्या केमिकल लोचा आहे, मग तुला फक्त रामदास पेठेत नीती गौरी कॉम्प्लेक्समध्ये जावं लागेल, तोच एक पर्याय आहे. आणि म्हटलं डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम सरांशिवाय पर्याय राहणार नाही आणि मग तिथे जर झालं नाही तर तुझं काही खरं नाही असं समज. म्हणून म्हटलं आता हे करतो. हे सांगण्याचं तात्पर्य की एकाच व्यासपीठावर इतकं सगळं आहे की आयुष्याचं सर्कल तिथे होतो. म्हणून ते थांबला ना सूर्य कधी थांबली ना तारा आणि धुंद वादळाचा कोकला किनारा जे आपण म्हणतोय तो एक जीवनाचा सार आहे. आपण त्याप्रमाणे होऊया म्हणून सगळे विद्यार्थी इथे आलेले आहे. माझं प्रास्ताविक लांबलंय आणि हे आमचं जे सातत्याने सुरू राहणार आहे, हे दरवर्षी राहील आणि त्यांना आम्ही ऐकू. तर या सगळ्यांचं तुमचं आणि विकास भाऊंचं खास आणि मेश्राम सर, वहिनी, तुम्ही एका शब्दात म्हणजे तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचलो नाही तरी तुम्ही स्वीकारलं सगळ्यांचे मी अत्यंत म्हणजे समितीतर्फे आभार मानतो आणि मी माझं प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.